राज्यातील विधानसभा निवडणूक डिसेंबरमध्ये, लाडकी बहीण योजनेसाठी निवडणुका लांबणीवर टाकल्याच्या चर्चा, विरोधकांचा मात्र निवडणुकी आयोग आणि महायुती सरकारवर हल्लाबोल. अजित पवारांची जनसन्मान यात्रा मलिकांच्या मतदारसंघात, नवाब मलिक, सना मलिक राहणार उपस्थित. अजित पवारांच्या स्वागतासाठी झिशान सिद्दीकींची ही बॅनरबाजी, अजित पवारांच्या राष्ट्रवादीत जाणार असल्याच्या चर्चा. महायुतीमधील आणखी एक वाद चव्हाट्यावर, रवींद्र चव्हाण विरुद्ध रामदास कदम शाब्दिक वॉर. मंत्री रवींद्र चव्हाण कुचकामी, रामदास कदमांचा ठाण्यातील मेळाव्यातनं हल्लाबोल. भाजपा आमदार आशिष शेलार राज ठाकरेंच्या भेटीला. आशिष शेलार आणि राज ठाकरेंच्या भेटीचं कारण अद्यापही गुलदस्त्यात. पंढरपुरात शिंदेंची सेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा. राड्यामध्ये सात ते आठ जण जखमी. सरपंच संजय साठेंनी मारहाण केल्याचा पवारांच्या राष्ट्रवादीचा दावा. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयानं घेतली दखल. सीजेआय यांच्या खंडपीठामध्ये वीस ऑगस्टला सुनावणी, तर सीबीआयकडनं घटनास्थळाचं थ्री डी मॅपिंग. ठाणे जिल्ह्यातील बदलापूरमधील दोन अल्पवयीन मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणावरनं क्रिकेटपटू हरभजन सिंगचा संताप, मुख्यमंत्री शिंदेंकडे केली कडक कारवाईची मागणी. देशभरात आज रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेचा उत्साह. राजकीय नेत्यांनीही साजरा केला रक्षाबंधन. सुषमा अंधारेंनी उद्धव ठाकरेंना बांधली राखी, तर सुप्रिया सुळेंचं भास्कर भगरेंसोबत रक्षाबंधन. आज श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार. देशभरातील मंदिरांमध्ये भाविकांच्या दर्शनासाठी रांगा. प्रसिद्ध मंदिरांमध्ये मोठी गर्दी. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरनं एसी डोक्यात पडून तरुणाचा मृत्यू. दिल्लीच्या डीबीजी रोड परिसरातील धक्कादायक प्रकार. संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद.